आम्ही शूद्राच्या लाईनला बसणार नाहीयेत. बरं ठीक आहे, आम्ही शूद्र आहोत, मग आता आमच्या लाईनला बसायला काय येत आहे तुम्ही? शिंदे कमिटी ही रद्द करा आणि त्यांनी दिलेले प्रमाणपत्र हे सुद्धा रद्द करा. अरे भुजबळ साहेब जातीवादी नाहीये जरांगे, जातीवादी तू आहेस, तू भांडणं लावतोयस. आम्ही पाटला आहोत, आम्ही देशमुख आहोत, आम्ही शूद्राच्या लाईनला बसणार नाहीयेत. बरं ठीक आहे, आम्ही शूद्र आहोत, मग आता आमच्या लाईनला बसायला काय येत आहे तुम्ही? का मागणी करतायत? तुम्ही मोठे आहात ना, मोठेच राहा ना, आमचं काही दुमत नाही. परंतु तुम्ही जाणीवपूर्वक ओबीसीच्या याच्यामध्ये येता. शिंदे साहेबांनी ती कमिटी नेमली, त्या कमिटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र काही प्रमाणात देण्याचं हे केलं, परंतु ही बेकायदेशीर आहे, कमिटी ही बेकायदेशीर आहे. म्हणून आम्ही मागेही सांगितलंय, आता बी सांगतो, हे शिंदे कमिटी ही रद्द करा आणि त्यांनी दिलेले प्रमाणपत्र हे सुद्धा रद्द करा, अशा प्रकारची आमची मागणी आहे. मित्र हो, भुजबळ साहेबाला हा जरांगे भुजबळ जातीवादी आहेत, दोन्ही समाजामध्ये भांडणं लावायलेत. अरे भुजबळ साहेब जातीवादी नाहीये जरांगे, जातीवादी तू आहेस, तू भांडणं लावतोयस, तू इथं दोन्ही समाजामध्ये संघर्ष निर्माण करू लागलेला आहास. भुजबळ साहेब तर 372 जातीचं नेतृत्व करू लागलेले आहात आणि ते सुद्धा मराठा समाजाला देऊ नका म्हणलेले नाहीयेत. या व्यासपीठावर बसलेली सर्व ओबीसीची नेते मंडळी, आमचं म्हणणं मराठा समाजाला आरक्षण देऊ नका आम्ही म्हणत नाहीयेत. मागच्या वेळेस पंतप्रधान साहेबांनी 10% आरक्षण दिलंय, त्याच्यामध्ये EWS मधून आहे 8.5% तुम्ही ते घेता ना तिथं, मग त्याच्यामध्ये आणखी तुम्हाला जर कमी पडत असेल त्याच्यामध्ये वाढवून घ्या, पण ओबीसी मध्ये येता येणार नाहीये, आम्ही येऊ देणार नाहीयेत. ही आमची स्पष्ट भूमिका आहे, स्पष्ट भूमिका आहे. आज दुसरीकडे मागास वर्गीय आयोग, हा मागासवर्गीय आयोग आहे ना, या मागासवर्गीय आयोगामध्ये तिथलच्या अध्यक्षांनी, तिथल्या सदस्यांनी का राजीनामे दिले? त्याच्यावर त्यांनी सांगितलं की आम्हाला सरकारचा हस्तक्षेप मध्ये होतो आहे, सरकार आमच्यावर दबाव आणत आहे, आम्हाला काहीतरी वेगळं करून द्या म्हणत आहेत, म्हणून आम्ही राजीनामे दिले. परंतु त्या ठिकाणी आयोगामध्ये शिकरे साहेब, माजी न्यायमूर्ती हायकोर्टाचे, की जे जरांगेचं उपोषण तिथं सोडायला गुडघे टेकून त्या व्यासपीठावर होते आणि ते आता त्यांनी सांगितलं की तुम्ही उपोषण सोडा, आम्ही तुम्हाला न्याय देतोय, हे सांगितलं. परंतु त्या ठिकाणी काय म्हणल्या गेलं, काय केलं त्यांनी? हा, त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी विचार केला नाही. आणि म्हणून आज शिकरे साहेब मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष आहेत. मागासवर्गीयाचे अध्यक्ष कसे होऊ शकतात हो? हे मराठा समाजाचे आहेत. ओ मागासवर्गीय आयोग नाव काय त्याचं? मागासवर्गीय आयोग. मग तुम्ही आता शिकरे साहेब त्यांना अध्यक्ष केलंय, ते जाधवना अध्यक्ष केलंय, सगळे याच्यावर मराठा घेतलेत. मराठा आयोग म्हणून याचं नाव करा, मागासवर्गीय आयोग हे नाव बंद करा. जे चराटे त्यांचे वकील आहेत, त्या चराटे वकिलांचे सहकारी कोण आहेत? जाधव. आणि चराटे वकील हे जरांग्याचे वकील आहेत. म्हणजे एकीकडे काय चाललंय? म्हणून आमची ओबीसीची मागणी या ठिकाणी बाबानो, तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीनं आयोग वेगळा नेमून काहीतरी करून करायचं असेल ते आम्ही होऊ देणार नाहीयेत. तुम्ही जर इकडे तिकडे काही करू लागलात तर तुम्हाला आम्ही कोर्टात खेचल्याशिवाय सोडणार नाहीयेत. एवढंच या निमित्तानं बोलतो. आणि ओबीसी बांधवानो, अरे जागे राहा, जिद्दीनं काम करा. अरे या बाहेरी अंडे फोडोनी, शुद्ध मोकळ्या वातावरणी, का गुदमरता अनंत कडोने, जरा मारा भरारी बाहेरी येऊनी.